राज्यात 2019 नंतर बरीच राजकीय उलथापालथ झाली आहे. 2022 साली जून महिन्यात शिवसेनेत फूट होऊन एकनाथ शिंदेंसह काही आमदार बाहेर पडले आणि भाजपाबरोबर सत्ता स्थापन केली. यानंतर 2023 साली जून महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट होऊन अजित पवारांसह काही आमदारांनी महायुतीला पाठिंबा दर्शवला. अशातच आता मंत्री girish mahajan यांनी मोठं विधान केलं आहे. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना girish mahajan म्हणाले, कुठल्या पक्षात काय घडतं हे आपल्याला कळेल, पण निवडणुकीच्या आधी म्हणजे 15 ते 20 दिवसांत मोठे राजकीय भूकंप झालेले पाहायला मिळतील. गिरीश महाजनांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्यावरही टीका केली आहे. शरद पवारांनी 1-2 जणांना निवडून आणून दाखवावं. शरद पवारांकडे पक्ष राहिलेला नाही. शरद पवारांनी भाजपाची काळजी करण्यापेक्षा त्यांच्या पक्षाची काळजी चिंता करावी, असा खोचक सल्ला महाजनांनी दिला आहे.